नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कैलास पवार, उपाध्यक्ष, मुरा असोसिएशन, महाराष्ट्र राज्य. शेतकरी मित्रांनो, हरियाणा येथे हिसार जिल्ह्यामध्ये आपली खरेदी चालू आहे मुरा म्हशींची. जातीवंत मुरा म्हशींची निवड करणं शेतकरी मित्रांनो आजच्या काळामध्ये सोपं राहिलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता, यामध्ये बहुत भरपूर कारणं आहेत. एकतर आपण महाराष्ट्रातून इथे येतो आणि आपल्याला त्यातली जास्त माहिती नसते. त्यानंतर आपण हरियाणामध्ये आल्यानंतर कुठल्या तरी दलालाच्या किंवा एजंटच्या जाळ्यामध्ये अडकतो आणि आपण फसतो. कारण त्यांनी काय केलेलं आहे की इथं खूप साऱ्या वेगवेगळ्या सिस्टम्स बनवलेल्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला इझिली ट्रॅप केलं जाऊ शकतं आणि तुमची फसवणूक इथं सहजासहजी केली जाऊ शकते. तर आज आपण असा खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, ज्यामध्ये आपल्या मराठी बांधवांची किंवा शेतकऱ्यांची फसवणूक कशी टाळता येईल यावरती मी हा व्हिडिओ बनवतो आहे खास. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून महाराष्ट्रातून हरियाणात येणाऱ्या शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही. तर फसवणूक नेमके कशी होते मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, हरियाणातील एजंट किंवा व्यापारी लोक काय करत आहेत की एक यूट्यूबर आपल्या महाराष्ट्रातला मराठी बोलणारा पकडत आहेत, त्या यूट्यूबरला काही पैसे कबूल करत आहेत, त्याचा जाण्यायेण्याचा खर्च करत आहेत आणि त्या यूट्यूबरला हरियाणामध्ये बोलवत आहेत. हा यूट्यूबर हरियाणात आल्यानंतर त्याला त्यांच्या डेअरीवरती व्हिडिओ बनवायला सांगत आहेत. आपण कुणाचं नाव घेत नाही आहे, पण आपल्या शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये म्हणून हा फक्त एक मार्गदर्शनपर म्हणा किंवा एक फसवणुकीपासून वाचण्यासाठी म्हणा हा व्हिडिओ मी बनवतोय. तर डेअरीवरती आल्यानंतर तिथे तुम्हाला दाखवलं जातं की आम्ही तुम्हाला गावोगाव फिरून म्हशी देतो, पण गावोगाव फिरून शेतकऱ्यांच्या म्हशी आपल्या पशुपालकांना भेटत नाहीत. तर गावोगाव फिरून जे दुसरे व्यापारी आहेत त्यांच्या डेअरीवरती जाऊन तुम्हाला म्हशी दिल्या जातात. तर ज्यावेळेस तुम्ही इथं येता, त्या एजंटच्या घरी येता, तिथे थांबता, राहण्याची खाण्याची सोय केली जाते. त्यानंतर त्याची गाडी असते, तुम्ही त्या गाडीमध्ये बसून फिरता. सकाळी तुम्हाला वेगवेगळ्या डेअरीवरती घेऊन गेलं जातं आणि त्या डेअरीवरच्या म्हशी तुम्हाला पास करायला लावल्या जातात किंवा दाखवल्या जातात. असे व्हिडिओज आपल्या महाराष्ट्राच्या बऱ्याचशा यूट्यूबच्या चॅनलवरती आहेत, ज्यामध्ये कुठेही कच्च्या खुट्यावर किंवा शेतकऱ्याच्या दारामध्ये खरेदी केलेली किंवा म्हशी पास केलेली आपल्याला बघायला मिळत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे की तुम्ही इथं आल्यानंतर तुम्ही आग्रह केला पाहिजे की बाबा मला तुझ्या डेअरीवरती किंवा व्यापाऱ्याच्या घरच्या म्हशी नको आहेत, कारण तो व्यापारी कुठून तरी बाजारातून, मंडीतून, पंजाबवरून, राजस्थानवरून म्हशी आणतो आणि त्या म्हशी तुम्हाला मुरा म्हणून विक्री करतो.
तर आपण काय करायचं की आग्रह धरायचा आहे की आम्हाला शेतकऱ्याच्या दारातल्या म्हशी दे बाबा. तुम्हाला फक्त तलावावरती नेऊन दाखवलं किंवा फक्त तलावावरच्या म्हशी दाखवल्या आणि खरेदीसाठी दुसऱ्या डेअरीवरती घेऊन गेले तरीसुद्धा तुम्हाला काय हरियाणातली ओरिजिनल किंवा जातीवंत मुरा भेटत नाही, हे विसरू नका. तर जातीवंत मुरा कशी भेटेल मग तुम्हाला? तर आता मी हरियाणामध्ये हिसार जिल्ह्यात आलेलो आहे. गेल्या 5-6 वर्षांपासून बरवाला येथे आपले एक मित्र आहेत. हे काही व्यापारी नाहीत, पण हे दलाल आहे, कच्चे दलाल आहेत आणि यांचा 3 पिढ्यांचा व्यवसाय आहे. यांचं काम काय आहे, हे मध्यस्थी आहेत. हे मध्यस्थी आहेत, हे फक्त काय करतायत, गावागावातील शेतकऱ्यांचे रिपोर्ट ठेवतात की कुणाकडं म्हैस विक्रीसाठी आहे. आणि 3 पिढ्याचा व्यवसाय असल्यामुळे त्यांच्या कॉन्टॅक्ट लिस्ट खूप मोठ्या आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांचे कॉन्टॅक्ट भरपूर आहेत. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण डायरेक्ट कुठल्या गावामध्ये खरेदीसाठी जातो तर शेतकरी आपल्याला एंटरटेन करत नाही किंवा आपल्याला आपल्यासोबत चर्चा करायची सुद्धा टाळतात, म्हशी आम्ही विकत नाहीत असं सांगतात. त्यामुळे आपल्याला एका मध्यस्थीची तर गरज पडणार आहे. तर आपण असा मध्यस्थी शोधलेला आहे. आम्ही बरवालामध्ये मंगल शेठ नावाचं जे आहेत एजंट, त्यांच्याकडे येतो. माझ्या अनुभवातील सगळ्यात इमानदार आणि खात्रीशीर असा हा एजंट आहे, ज्यांच्याकडून आपण म्हशी खरेदी करतो आणि आजपर्यंत आपल्याला खोट्या म्हशी भेटलेल्या नाहीत. सगळ्या खात्रीशीर म्हशी त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या म्हशी खात्रीशीर शेतकऱ्याच्या दारातून आपल्याला भेटलेल्या आहेत. कुठल्याही दलालाच्या किंवा व्यापाऱ्याच्या गोठ्यातल्या म्हशी ते आपल्याला देत नाहीत, तर सगळ्या शेतकऱ्यांच्या फिरून फिरून म्हशी ते आपल्याला देतात. तर आज अशीच एक म्हैस आपण खरेदी करण्यासाठी चाललेलो आहे. आम्ही गेल्या 3 दिवसापासून ही म्हैस बघतोय, या म्हशीचा व्यवहार करायचा प्रयत्न केला. आता आपण तिचं दूध चेक करून तिला फायनल करणार आहे. तर 3 दिवस झाले ती म्हैस खाली झालेली, चिकातून खाली झाली. त्यानंतर आपण तिला बघितली, व्यवहार केला. 1,34,000ला आपण हा व्यवहार केलेला आहे. फर्स्ट टायमर मुरा रेडी आहे, खाली रेडा आहे आणि हाईट लेन टॉपची आहे. राजळी गावामध्ये आपण हा जो व्यवहार आहे हा केलेला आहे. ही खरेदी आपण राजळी गावात केली, ती तुम्हाला मी दाखवणार आहे. हा मध्यस्थी आपल्याला तिथे घेऊन जात आहे. त्यांचं 2 रुपये कमिशन असतं, ते बोलून सांगून असतं त्यामध्ये, तर ते लोक ते कमिशन घेतात. पण कुठलीही फसवणूक तुमची ते करत नाही की बाबा तुम्हाला कुठल्या तरी व्यापाऱ्याच्या म्हशी दिल्या, कुठल्या तरी बाहेरचा माल दिला, ज्या मुरा नाही आहेत पण हरियाणात आणून बांधलेल्या आहेत, अशा म्हशी ते देत नाहीत. आणि आपणही थोडंसं जागरूक राहिलं पाहिजे, आपल्याला पण कळलं पाहिजे की आपण मुरा ओळखायला शिकलं पाहिजे. काही व्हिडिओज आपण बघितले पाहिजेत. माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या शेतकऱ्यांना अवेअरनेस किंवा जागरूक करण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर हा व्हिडिओ शेअर केला तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची फसवणूक टळणार आहे. आज महाराष्ट्रातच खूप सारे दलाल, खूप सारे एजंट झालेले आहेत. गेल्या 10 वर्षांपासून लोक महाराष्ट्राची फसवणूक करतायत.
महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारे जाहिराती करतायत, तिथून तुम्हाला एका जाळ्यात अडकवतायत आणि तुम्हाला तिथून इकडे घेऊन येत आहेत हरियाणामध्ये. त्यानंतर इथे आणून तुम्हाला एखाद्या व्यापाऱ्याच्या किंवा दलालाच्या हवाली करतायत. तो व्यापारी तुम्हाला मजबूत म्हणजे मजबूत कापतोय हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण. तो व्यापारी तुम्हाला व्यापाऱ्यांच्याच घरी घेऊन जातोय परत, कारण तुम्हाला 3च दिवसात गाडी भरायची आहे, 4 दिवसात गाडी भरायची आहे, तर तुम्हाला इथं 2-3 दिवसात गाडी भरून देणारे लोक आहेत आणि त्यामुळे तुम्हाला बरं तुमच्या बजेटमध्ये पण म्हशी खरेदी करून देत आहेत, म्हणून तुम्हाला ते लोक व्यापाऱ्याच्या दारात पटपट पटपट खरेदी करून गाडी भरून पास करतायत. पण आपल्याला खरी मुरा भेटते का, हा माझा पहिला प्रश्न आहे. तर त्यामध्ये बघा, आता हे राजळी गाव आहे आणि आपण आता जी ओरिजिनल मुर्रा म्हैस आहे, जी शेतकऱ्याच्या खोट्यावरती त्याने सांभाळली 12 महिने, अशी म्हैस आपल्याला हवी. जी मुर्रा ओरिजिनल मुर्रा जी आहे ती इथं जन्माला आली, ह्या जंगलामध्ये मोठी झाली आणि शेतकऱ्याच्या दारात आहे, अशी मुर्रा आपण आज खरेदी करायला चाललो आहे. आणि हीच मुर्रा आपल्या महाराष्ट्राला अपेक्षित आहे. वर्षानुवर्ष आपण ज्या महाराष्ट्रात म्हशी नेल्यात, सगळ्या मुर्रा म्हशी आलेल्या नाहीत, काही बऱ्यापैकी भेसळण्यात आली. जे जाणकार लोक आहेत, ज्यांना अनुभव आहे, त्यांनी खरोखर नक्की मुर्रा म्हशी खरेदी केल्यात. म्हणजे नवीन लोक आहेत, ज्या व्यवसायात नवीन आहेत, त्या लोकांनी त्यांची फसवणूक झालेली आहे आणि ही फसवणूक खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मला दिवसाला 70, 80, 90, 100 फोन असतात, सर खरी मुरा कशी ओळखायची, सर मुरा कुठं भेटेल, सर हरियाणात एवढी अशी अशी फसवणूक होते, काय करायला पाहिजे. तर त्यासाठी खास मी हा व्हिडिओ बनवत आहे की आपण नेमकं इथलं स्ट्रक्चर समजून घेतलं पाहिजे, तर आपण ह्या जाळ्यातून वाचू शकतो. दुसरी गोष्ट, आपलं काही इथं घर नाही किंवा आपली पहिचान नाही आहे, आपली ओळख नाही, तर आपण डायरेक्ट कुणाच्या घरी जाऊन म्हणू शकत नाही की मला ही म्हैस द्या. आपण तलावात जरी गेलो, तलावात त्यांच्या मागं जरी गेलो, तरी ते लोक काय आपल्याला ती म्हैस देत नाही, कारण त्यांना इथलं कोणीतरी गॅरंटी पाहिजे असते. तर इथल्या गॅरंटीसाठी आपण इथला एक लोकल माणूस पकडलेला आहे आणि जो खूप खात्रीशीर आहे, ज्याला मी खूप वर्षांपासून ओळखतो, त्यांच्याकडून मी खूप वर्षांपासून म्हशी खरेदी करतो आणि हा इमानदार माणूस आहे, कुठल्याही प्रकारची चोरी लबाडी हा करत नाही. कारण आपणही समजू शकतो की बाबा जे पशुधन जे किमतीचं आहे तेच किमतीचं आपल्याला तिथं भेटत आहे आणि जोपर्यंत आपल्याला पास होत नाही तोपर्यंत हे पशुधन आपण खरेदी करत नाही आहे. जेव्हा गावात एखादी म्हैस डिलिव्हरीसाठी असते त्यावेळेस पहिला फोन ह्या माणसांना येतो, कारण यांचं नेटवर्क खूप वर्षांपासूनचं आहे, 3 पिढ्यांचं नेटवर्क ह्या माणसाचं आहे. तर अशा नेटवर्कमधून मी म्हशी खरेदी करतो आणि म्हणून मला थोडी खात्री असते की मी जी म्हैस खरेदी करतो ती जातीवंत मुराच खरेदी करतो. तर आज आपण लातूर येथे आपले शेतकरी महाराष्ट्रातून आले आहेत, तर त्यांची ही खरेदी चालू आहे. त्यांची आज ही शेवटची खरेदी आहे. 9 म्हशी त्यांनी खरेदी केल्या, आज 10वी म्हैस त्यांना पास करायची आहे. तर आज आपण ती म्हैस फायनल करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की गावातील म्हैस कशी खरेदी करतोय आपण. तर हा
मन्ने के बेरा 1.34 की ले रखी तने कल ले थी,
हा मध्यस्थी आपल्याला आता घेऊन चाललेला आहे आणि
पास नहीं करनी है, दार रखवा रखी।
हाँ, सुरेश वाला तो जाऊंगा, सुरेश वाला तो अगली गाल है जो, हाँ।
म्हणजे गावातील गावातील जी म्हैस आपण पास केली तिच्याबद्दल चर्चा चालू आहे की बाबा आज आम्ही म्हैस फायनल करायला येणार आहोत.
मैं कौन जानता नहीं। मैं कौन आया था कल।
दूध तिचं थांबून ठेवलेलं आहे, आपल्याला चेक करायचं आहे.
ये मैं
रात्री 7 वाजता आपण हे दूध बघितलेलं आहे आणि आज परत 7 वाजता आपल्याला आता म्हैस खाली करायची आहे. आणि म्हणून आपल्याला माहिती होतं की बाबा सड कमी आहे का किंवा सडात काही फॉल्ट आहे का किंवा पुढच्या दोन सडात किती दूध तयार आहे, मागच्या सडात किती दूध तयार आहे, किती दूध म्हैस देऊ शकते, कपॅसिटी तिची किती राहील, हा अंदाज आपल्याला ह्या पासिंगमुळे येतो.
चल के कनेक्टर साइड वाला है, उसमें चलना है।
आणि प्रत्येकाने अशी म्हैस पास करूनच खरेदी केली पाहिजे, तरच तुम्हाला चांगली म्हैस भेटणार आहे आणि तरच तुमचा व्यवसाय यशस्वी होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर थोड्याच वेळात आपण ह्या गावामध्ये पोचतोय. राजळी गाव आहे. अतिशय सुंदर असा जो पशुधन आहे या गावामध्ये भेटतं. या गावातून आपण आता जी खरेदी केली आहे लातूरसाठी, तर तीन म्हशी आपण या एकाच गावातून खरेदी केलेल्या आहेत, कारण ह्या गावात पशुधन खूप छान आहे आणि चांगली ब्रीड त्या गावाने सांभाळलेली आहे. तर त्यामुळे मी इथं जास्तीत जास्त फोकस केला आणि शेतकऱ्याला आपल्या तीन म्हशी लातूरच्या या गावातूनच घेऊन दिलेल्या आहेत. अजून बाकीच्या म्हशी आपण वेगवेगळ्या गावातून खरेदी केलेल्या आहेत आणि डायरेक्ट शेतकऱ्याच्या खुट्यावरूनच आपण म्हशी खरेदी करतो. जर कोणाला हरियाणामध्ये फसवणूक होते किंवा झाली आहे आणि आता तुम्हाला जर त्यापासून बचाव करायचा असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. मी हरियाणातील वेगवेगळ्या भागातील पशुपालकांसोबत कनेक्टेड आहे आणि मी हरियाणातील ज्या ओरिजिनल जातीवंत मुरा म्हशी आहेत त्या खरेदी विक्रीचंही काम करतो. तर ह्या म्हशी तुम्हाला लवकरच महाराष्ट्रामध्ये सुद्धा उपलब्ध करून द्यायचा माझा प्रयत्न राहणार आहे. येत्या काळामध्ये लवकरच मी महाराष्ट्रासाठी सुद्धा खरेदी करून 10 ते 15 म्हशी माझ्या फार्मवरती अहिल्यानगरमध्ये बोधेगाव, शेवगाव तालुका, बोधेगाव गाव आहे, या ठिकाणी पवार मुरा फार्मवरती ह्या म्हशी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे, ज्या शेतकऱ्याच्या खोट्यावरती खरेदी करून आपण महाराष्ट्रासाठी घेऊन येणार आहोत. तर ज्यांना कोणाला म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनीसुद्धा संपर्क करा आणि ज्यांना कोणाला हरियाणात येऊन खरेदी करायची असेल त्यांच्यासोबत मी यायला तयार आहे, त्यांनीसुद्धा संपर्क करा. पण कुठल्या दलालाच्या, एजंटच्या, यूट्यूबरच्या नादी लागून हरियाणातील व्यापाऱ्यांचा जो बाजारातला माल असतो, मंडीतला माल असतो, पंजाबचा माल असतो, राजस्थानचा माल असतो, यूपीचा माल असतो, हा माल तुम्ही घ्यायचा टाळा, तर तुमचा मुरा व्यवसाय यशस्वी होणार आहे. आणि हरियाणात ज्या जातीवंत मुरा आहेत तर ह्या मुरा तुम्हाला भेटतील. आज तुम्हाला मी ह्या व्हिडिओतून पूर्णपणे माहिती देतोय की कशा पद्धतीने म्हशी निवड कराव्या लागतात. आज 10 म्हशी खरेदी करण्यासाठी जवळपास 7 ते 8 दिवस लागतात. आम्ही 20 तारखेपासून खरेदी सुरू केलेली आहे आणि आज आज 28 तारीख आहे, तर तुम्ही हिशोब करू शकता किती दिवस झाले तेव्हा आपली ही 10वी म्हैस पास होते. एवढं सोपं नाही आहे. आपण 15-20 लाख रुपये घेऊन येतो आणि हरियाणामध्ये 10 म्हशी घेण्यासाठी आपण 2-3 दिवसामध्ये गडबड करून म्हशी खरेदी करून घेऊन जातो. इथेच आपली फसवणूक होते. तर आपण काळजीपूर्वक हा व्यवसायात उतरलं पाहिजे. नवीन तरुणांना माझं आव्हान आहे की मुरा म्हैस पालन हे फेल नाही आहे, अयशस्वी नाही आहे, हे 100% यशस्वी आहे. फक्त यामध्ये तुम्ही खबरदारी घेणं गरजेचं आहे, काळजी घेणं गरजेचं आहे की यातील काही ज्या खानाखुणा आहेत, जे काळजी घेण्याच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही घेतल्या पाहिजेत. जिथे तुम्हाला सावध राहायचं आहे तिथं सावध राहिलं पाहिजे की तुम्ही गावातील हरियाणाचं जे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं जे मुरा पशुधन आहे त्याची निवड करा. तुमचं बजेटनुसार पशुधन तुम्हाला उपलब्ध होतं आहे. इथे 99,000पासून तर 1,65,000पर्यंत आपण खरेदी केलेली आहे. तुम्हाला 1.80ची पण म्हैस भेटेल, 2 लाखाची पण भेटेल, 5 लाखाची पण भेटेल. पण शक्यतो आपल्या पशुपालकांना अपेक्षित असतं की बाबा 1 लाख रुपयापासून 1.5 लाख रुपयापर्यंत म्हशी भेटाव्यात आणि तशा म्हशी तुम्हाला ह्या गावागावात फिरून घेतल्या तर भेटतील. आजही असे पशुधन उपलब्ध आहे. तर तुम्हाला 8 किलो, 10 किलो, 12 किलो, 15 किलोपर्यंतच्या म्हशी 1 लाख रुपयापासून 1,60,000पर्यंत, 70,000पर्यंत उपलब्ध होतील. आणि अशा म्हशी मी तुम्हाला महाराष्ट्रात सुद्धा उपलब्ध करून देणार आहे. तर आता आपण जवळ आलेलो आहे गावामध्ये, तुम्ही बघू शकता या गावात आपण एक म्हैस पास करण्यासाठी आता आलोय. गावामध्ये आपण एंट्री केलेली आहे. पशुधन बघा तुम्ही, आज सकाळी 6 वाजून 40 मिनिटं झाली आहे शेतकरी मित्रांनो. आणि हे पशुधन बघा, हे पशुधन तलावावरती चाललेलं आहे. तर ह्या पद्धतीचं हे पशुधन गावामध्ये आपल्याला बघायला भेटतं. शेतकरी मित्रांनो, हरियाणामध्ये व्यापाऱ्यांनी जागोजागी डेअरी बनवून ठेवलेले आहेत. तर हे ओळखणं गरजेचं आहे की कुठला व्यापारी आहे, कुठली म्हैस व्यापार लाईनची आहे. लाल मुरखी लावणे, शिंगाला तेल लावणे, अंगाला पूर्ण म्हशींच्या तेल लावून काळ्या कुट्ट करून ठेवणे आणि मग शेतकऱ्यांना 2-2 दिवसाचं दूध थोपवणे आणि मग शेतकऱ्यांना म्हशी विकणे, हा पॅटर्न असतो व्यापार लाईनचा. तो पॅटर्न तुम्ही ओळखायला शिका, त्यातून तुम्ही सावध राहा, तुमची फसवणूक होणार नाही याची काळजी घ्या. शेतकरी मित्रांनो, हरियाणातील मुरा म्हैस खरेदी करताना, ओळखताना, पारख करताना किंवा हे पशुधन महाराष्ट्रामध्ये संगोपन करताना, हरियाणातून महाराष्ट्रात आणताना तुम्हाला खूप साऱ्या अडचणी असतात. प्रत्येक गोष्टीवरती मी सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तरी देखील तुम्हाला कुठलीही अडचण आली तर माझा नंबर मी या व्हिडिओमध्ये जोडणार आहे, तर तुम्ही संपर्क करा. 9657613396 हा माझा नंबर आहे, त्यावर तुम्ही मला संपर्क करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे शेतकरी मित्रांनो, पण हा व्हिडिओ खूप कामाचा असल्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हा व्हिडिओ पूर्ण बघा.
येणाऱ्या काळामधील तुमची जी होणारी फसवणूक आहे ही नक्की थांबणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर आपण आता
कैसे टकली थी?
ये गळ नाही थी. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आम्ही आता या गावामध्ये आलेलो आहे.
आपण 1.54 कसं वाटतं ना?
हाँ, जहाँ पे जीत के वो SBI bank नहीं?
SBI bank.
हाँ, वहाँ पे कॉर्नर पे. तर आता आपण ह्या गावात आलेलो आहे, बघू शकता. आपण आता शेतकऱ्याच्या घरी चाललोय.
ये गाड़ मिलेगी, पापा तो यही बोल रहे थे.
यहाँ से आगे जाना पड़ेगा फिर. वो सेंटर में है जावेद?
सेंटर में.
सेंटर में, हाँ.
सेंटर में है. वो जो ये है ना SBI bank है, वहाँ से सामने ही
कॉर्नर पे.
कॉर्नर. प्रेम का पता है तुझे, प्रेम का घर?
प्रेम का नहीं, वो तो एक नाम.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे पशुधन आता जे आहे तलावात चाललेलं आहे. सकाळी 6 वाजून 40 मिनिटं झाले.
लिया मैं बहाना तो अरे चौक में लिया.
आणि हे पशुधन जे आहे तलावावर चाललेलं आहे बघा.
बोरिया तो रे प्रेम का. अच्छा.
बघू शकता तुम्ही की हे जे पशुधन आहे तळ्यावरती चाललेलं
एक चमन वाली कहाँ ले रखी है?
आहे. सीधा चल, बराबर आ रहे हैं.
एक आगे खड़ा है क्या तू?
हाँ, ये जो कुर्सी में बैठा है वहाँ पे गाड़ी डांट दे.
हाँ.
सीधा इस साइड पे सामने घर है. चल, मैं ले चलता हूँ तेरे को. चल, सीधा चल चल. यहाँ पे ये प्रेम है जो गाड़ी बैठा है कुर्सी में.
अच्छा.
इसके घर पे आपण 1.54 की भैंस ले रखी. शेतकरी मित्रांनो, इथं समोर आपण 1,54,000ची म्हैस खरेदी केलेली आहे आणि आता 1.34ची म्हैस आपल्याला खरेदी करायची आहे. हे पशुधन बघा तुम्ही, तलावावर चाललेलं आहे आणि ह्या मुरा आहेत, ह्या म्हशी मुरा आहेत. तुम्हाला हे ओळखणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता, हे पशुधन जर तुम्ही खरेदी केलं, हे गावागावामध्ये हे असं अतिशय सुंदर अशा मुरा म्हशी इथं आहेत आणि ह्या गावात मला खूप जास्त मुरा म्हशी बघायला भेटल्या इतर गावाच्या तुलनेने आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. बघू शकता, जी ओरिजिनल ब्रीड आपण म्हणतो ती ओरिजिनल मुर्रा ब्रीड या गावामध्ये आपल्याला बघायला भेटलेली आहे. बघू शकता, हे पशुधन आहे आणि ह्या आता तलावात जाऊन आल्यात. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही विचार करू शकता, सकाळी 6 वाजता ह्या म्हशी तलावात गेल्यात आणि 6:40ला ह्या परत रिटर्न आल्यात. तर आपण जी म्हैस आता खरेदी करणार आहोत, पास करणार आहोत, ती तुम्हाला दाखवतो.
ते जवळच आपण ती म्हैस खरेदी केली आहे. तर अशा पद्धतीनं गावागावात फिरून म्हशी खरेदी केल्या पाहिजेत. पाठीमागच्या घरी आपण एक म्हैस खरेदी केली आणि ह्या घरी आपण आता एक म्हैस खरेदी केली आहे. तर हे पशुधन बघा, हे पाण्यावरती चाललेलं आहे. अतिशय सुंदर अशी मुरा म्हैस आहे. अडर स्ट्रक्चर बघू शकता, चेहरा मोहरा, शिंगाची बनावट, शरीराचा कलर आणि अडरची जी ठेवण आहे ती तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. चल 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 चल, बघू शकता, अतिशय सुंदर अशी मुरा म्हैस आहे. तर हे पशुधन तुम्ही खरेदी करायला हवं आहे, तर जाऊन तुम्हाला यश मिळणार आहे मुरा व्यवसायामध्ये. आणि ही जी प्रोजेनी आहे, ही प्रोजेनीसुद्धा त्यांनी तयार केली आहे, तुम्ही बघू शकता. हे 1 ते 2 महिन्याचं वासूर आहे, हे सुद्धा तलावावरती जातं शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीचं पशुपालन हरियाणामध्ये आहे. आपण ज्यावेळेस हरियाणात खरेदी करण्यासाठी येतो तर फक्त म्हशी खरेदी न करता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी इथल्या शिकायला पाहिजे छोट्या छोट्या, की वासरू संगोपन कसं आहे, रेड्या कशा तयार केल्या जातात, त्यांना स्वातंत्र्य कसं दिलं जातं नाही. तर ह्या गोष्टी आहे. वो प्रेम के बस. शेतकरी मित्रांनो, अतिशय सुंदर असं पशुधन या गावांमध्ये तयार होत आहे. हरियाणामधील पशु कधीच संपणार नाहीत, पण हरियाणातील पशुधनाच्या किमती नक्की वाढणार आहेत, कारण पशुपालनामध्ये यांचा हात कोणीच धरू शकत नाही. ह्या लोकांची जीवनशैलीच अशी झाली आहे की त्यांनी आपलं पूर्ण जीवन ह्या पशुधनाच्या पाठीमागं समर्पित केलेलं आहे आणि तोच त्यांचा मुख्य व्यवसाय बनलेला आहे. त्यांना दुसरं प्रमुख असं उत्पन्नाचं साधन शेती सोडली तर दुसरं कुठलंही नाही आहे. तर शेतीमध्येही ते फक्त राईस किंवा भात आणि गव्हाची शेती करतात. बाकी त्यांना पशुपालन हा एकमेव उत्पन्नाचा स्रोत आहे. तर तुम्हाला मी आता राजळी गावातील पशुधन दाखवतो, या मुर्रा म्हशी दाखवतो. किती सुंदर पशुधन या गावामध्ये आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय छान क्वालिटीच्या 5 स्टार मुर्रा आपल्याला इथे बघायला भेटतात. राम राम ताऊ. राम राम. यूट्यूब पे चल रहा है वीडियो. हाँ ताऊ, राम राम. कुछ बोलना चाहोगे भैंसों के बारे में? आज पशुधन कम हो रहा है क्या, कैसा है, रेट बढ़ रहे हैं, क्या बोलोगे ताऊ इसके बारे में? बताओ, आपका नाम बता दो आपका। आपका नाम बता दो. ये गांव कौन सा है? राजड़ी. कितना पशुधन होगा इस गांव में पूरा? अच्छा, और क्या रेट से यहाँ पे पशुधन बिकता है? हाईएस्ट कितने रुपए का पशुधन इस गांव से बिक के गया है?
1.5 की बिक जे, 80 की बिक जे, लाख की बिक जे।
हाँ। अच्छा।
4 लाख की बिक जे।
अच्छा।
सारा ही मेल है भाई।
अच्छा, और पशु कम हो रहे हैं, बढ़ रहे हैं, क्या है, मतलब कैसे है?
पशु कम हो रहे हैं।
हाँ?
कम हो रहे हैं।
घाट हो रहे हैं, नहीं? क्या कारण है, कैसे घाट हो रहे हैं, क्या प्रॉब्लम आ रही है?
हाँ, बीमारी की है।
हाँ, तो आप बोलो.
अच्छा.
और खेतां में जागा कोनी, पानी से।
हाँ, हाँ।
न्यारे न्यारे रहे हैं, के पशु ले रहे हैं।
हाँ, हाँ।
ये न्यू है।
हाँ, हाँ।
पहला तो आदमी चार पांच सीर में उनका अब्बल है।
हाँ।
ये डांगर न्यू घाट हो गया।
अच्छा.
हाँ।
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज शेती व्यवसायामध्ये किंवा पशुपालनामध्ये नवीन पिढी जास्त इंटरेस्ट घेत नाही आहे किंवा शेतीमध्ये पण काही नुकसानी होतात, त्यामुळं पशुधन कमी होत चाललेलं आहे. तर ही फाईव्ह स्टार मुरा आपण म्हणू शकतो, अशी मुरा इथं उभी आहे, बघू शकता. तर अतिशय सुंदर अशी मुरा या गावांमध्ये आहेत. हे राजळी गाव आहे आणि टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी इथं तुम्हाला बघायला भेटतात आणि हे पशुधन अतिशय छान पद्धतीनं आनंद घेत आहेत. यांची जी लाईफ आहे अतिशय फ्रीडममध्ये, स्वातंत्र्यामध्ये तयार होईल. राम राम ताऊ. यूट्यूब पे उतार रहे इस व्हिडिओ, यूट्यूब में चल रही है.
अच्छा।
हाँ, आपका नाम?
नथुराम।
गांव का नाम?
राजली।
राजड़ी. कौन सी भैंस है आपकी?
हमारी यार एक बार।
ये दोनों भैंस है?
हाँ।
कितना क्या दूध देती है भैंस?
दूध वा 10 किलो देती है, यही बाखड़ी हो रही है। पहले 17-18 था, अभी इसका भी 8-10 है।
17-18 था अभी?
हाँ।
अभी कितना है?
अभी तो फिलहाल 8 किलो।
अच्छा, कितने महीने की अभी ने?
ये महीने की 7 की।
अच्छा, तो मतलब ज़्यादा दिन तक दे रही है दूध?
हाँ, दूध देती है।
हाँ।
मतलब 2-3 महीने नाटकी।
2-3 महीने टालती है। अच्छा, ठीक है. अच्छा पशुधन है आपके गांव में.
एक मिनट।
तर बघा शेतकरी मित्रांनो, ही जी पिढी आहे ही शेवटची पिढी आहे जी ह्या पशुधनामध्ये तुम्हाला दिसेल. इथं तरुण पिढी खूप कमी दिसते. तर ही पशुधन आहे या गावात, राजळी गावामध्ये. तर नक्की तुम्ही गावागावात फिरून पशुधन खरेदी करा. हा सर्वात मोठा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनलेला. राम राम सारे भाई. तर आज आपण एक म्हैस पास करायला चाललेलो आहे. तुम्हाला मी दाखवतो म्हैस, कुठली म्हैस घेतली आणि तिचं दूध वगैरे आपण चेक करणार आहे ताबडतोब. तर जास्त वेळ आपण लावत नाही आहे, लगेच आपण ही म्हैस पास करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख किमती हरियाणामध्ये आणून मोजणं सोपं नाही आहे. त्यासाठी तुम्ही तेवढीच खात्रीशीर आणि जबाबदारीने म्हशी निवड केल्या पाहिजेत आणि त्या अतिशय काळजीपूर्वक तुम्ही खात्री करून तपासून घेतल्या पाहिजेत, तर ह्या म्हशी तुमच्या महाराष्ट्रात येऊन, आपल्या महाराष्ट्रात येऊन यशस्वी होणार आहेत. तर राम राम. तर ही म्हैस आहे, या शेतकऱ्याच्या दारात ही म्हैस आहे. ही म्हैस आपण पास करणार आहोत आता. तर ही म्हैस 3 दिवसापूर्वी डिलिव्हर झाली आहे. बघू शकता, अतिशय ग्रामीण परिवेश आहे आणि या शेतकऱ्याच्या घरी एकच म्हैस आहे, दोन वासरं आहेत आणि ही म्हैस ही आपण खरेदी करणार आहोत. हे तिचं वासरू आहे. खोल दो बच्चा, जाऊ.
हाँ?
दूध निकाल लिया क्या?
ना, निकाल दिया।
नहीं ना?
खड़े गए हैं।
बुला ले उनको फिर. संध्याकाळी म्हैस खाली केलेली आहे शेतकरी मित्रांनो.
साइड में.
हाँ, बाहर काढ रहे क्या? हाँ, ठीक है, खोल दो, खोल दो.
बच्चा लगा दे एक बार। ना, बच्चा
ना, कोई दिक्कत नहीं.
किसी को लान का मेरा तो हम लाओ।
बच्चा खोलो, पास करो. हाँ, तर शेतकरी मित्रांनो, बाहेरच्या व्यक्तीला बघून पशुधन थोडंसं आपल्या भाषेमध्ये बुजलं म्हणतो किंवा आपण थोडंसं ती घाबरल्यासारखी करत आहे. तर बघू शकता ही.
कौन से ना?
हाँ। ना, कोई आठ थोड़ी। तो काम में चला दे भाई। और उनकी वो नहीं जाना।
अनुसार सुना है
अब बाल्टी लिया तो गुजारा है।
तो बाल्टी लिया।
वो प्रॉब्लम कर दी।
तर अतिशय छान हाईट लेंथची ही म्हैस. तर हे जे मध्यस्थी व्यक्ती आहे आपल्यासोबत आलेले आहेत आणि आपण सुद्धा ही म्हैस आता खात्रीशीर पास करणार आहोत. जोपर्यंत आपल्याला खात्री होत नाही तोपर्यंत कुठलंही पशुधन इथं खरेदी करायचं नसतं. इथं 10 रुपये किंवा 100 रुपयाचा इसार लावून साई याला म्हणतात, या म्हशीचा व्यवहार होतो आणि जोपर्यंत आपली खात्री होत नाही तोपर्यंत ही म्हैस आपल्यासाठी शिल्लक राहते. ज्यावेळेस आपण ह्या म्हशीचे पूर्ण खात्री करतो, दोन टाईम तीन टाईम ज्यावेळेस दूध काढतो आणि ज्यावेळेस आपल्याला वाटतं की हां, तर चार दाती म्हैस आहे, खात्रीशीर बघू शकता, ती दाखवते. तर ज्यावेळेस आपल्याला <clears throat> खात्री होते की बाबा हां, ही म्हैस आपल्याला पसंत आहे सगळ्या गोष्टींमध्ये, दुधामध्ये, धारामध्ये, बच्चाला घेते, चालून बघितली, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्ही ही म्हैस खरेदी करता आणि तरच तुम्ही पेमेंट शेतकऱ्याला देता. अतिशय छान असं तिनं थन काढलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण आता याची धार काढून बघणार आहोत.
नीचे बैठ जाओ।
छान क्वालिटीचं 4x4 अडर शेतकरी मित्रांनो ह्या म्हशीचा आहे. फर्स्ट टायमर आहे. तर थोडेसे बारीक सड तुम्हाला बघायला भेटतील. अतिशय सुंदर असं स्ट्रक्चर म्हशीचं आहे.
खाली कर दी शाम में 7 बजे।
काल संध्याकाळी 7 वाजता खाली केलेली आहे. आता परत आपण याला खाली करणार आहोत. पास करणं बघू शकता, सुंदर अशा धारा आहेत. एक नंबरची धार आहे शेतकरी मित्रांनो, आणि हे दुधारू पशुचं लक्षण आहे. ठीक आहे, तर आपण आता ही पूर्ण धार काढून बघणार आहोत. पॉज कर जरा.